नाही हरणार तो, नाही डरणार तो, बाळासाहेबांचा शिवसैनिक तो.
आता पेटून उठल, आता पेटून उठल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं हाती घेतली मशाल.
महाराष्ट्राला तारण्यासाठी शिवसेनेनं.
दिवस खोपोली शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये प्रचार, प्रभागवार प्रचार सुरू झालेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सोमजेवाडी, भानवज आणि समाज मंदिर या भागामध्ये घरोघरी जाऊन प्रचार करण्याचा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. ज्या प्रकारे कार्यकर्त्यांमध्ये, लोकांमध्ये एक उत्साह आहे, भाजप सरकारच्या विरुद्ध पूर्ण प्र प्रकारे लोकांच्या तक्रारी आणि एक एकंदरीत सर्व माहोल पाहता आम्हाला निश्चित खात्री आहे की आमचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील हे पाच जूनला अधिकृतरित्या जाहीर होऊन निवडून येतील. पण मी तुम्हाला खात्री आजच सांगतो, त्यांची उमेदवारी आणि त्यांचे इकडनं वाघेरे पाटील मावळचे खासदार झालेले आहेत. एवढंच मी ठिकाणी बोलतो. धन्यवाद.